याचं टायटल आहे रयतेची कणव असलेला राजा. तर याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची सेन्सिटिव्हिटी किती चांगली होती, त्यांना रयतेविषयी काय भावना होत्या, काय इमोशन्स त्यांच्या होत्या, हे आजच्या या पानामध्ये असणार आहे. तर मी वाचते. पुणे परगणा हा शिवाजीराजे यांचे वडील शहाजी यांची जहागिरी होती. मी पेन घेते. पुणे परगणा ही शिवाजीचे वडील शहाजी यांची जहागिरी होती. अगदी लहान वयात दादोजी कोंडदेव यांच्या देखरेखीखाली शिवाजीने या परगण्याची व्यवस्था पाहावी अशी व्यवस्था केली गेली होती. हा परगणा मोगल आणि आदिलशाही यांच्या सरहद्दीवरील प्रदेश होता. या प्रदेशात वारंवार एकमेकांच्या स्वाऱ्या होत, आक्रमणे होत, शहरे आणि गावे भस्मसात होत, वस्त्या उजाड होत. सभासदाची बखर म्हणून प्रसिद्ध असलेल्या बखरीमध्ये वर्णन आहे, म्हणजे तेव्हाचं जे काही आहे ते संदर्भ डॉक्युमेंट. वस्त्या उजाड होऊन जंगले वाढली होती, त्यातून कोल्हे, लांडगे आणि इतर रानटी श्वापदे माजली होती. शेतकऱ्याच्या व शेतकऱ्यांच्या अशा अवस्थेत शिवाजी व दादोजी कोंडदेव या मुलखाची व्यवस्था पाहू लागले. उद्ध्वस्त झालेली गावे शिवाजीने कौलनामे देऊन पुन्हा वसवली. नव्याने जमीन कसायला घेणाऱ्यांना बी बियाणे देऊन औतफाट्यास मदत करून शेती करायला प्रोत्साहन दिले. नवीन लागवडीस आणलेल्या जमिनींना सुरुवातीची 4-5 वर्षे महसूलसुद्धा कमी ठेवला. थोडक्यात आपल्याला कळतंय की रयतेची कशी मदत केली आहे, शेतकऱ्यांची बी बियाणे दिले आहे, मदत केली आहे. मन मानेल तसा वसूल करण्याचा शिरस्ता मोडून काढला. जमिनी मोजून घेतल्या, मोजलेल्या जमिनींचा महसूल निश्चित केला, ठरलेला महसूलच वसूल करण्याचा दंडक घालून दिला, तो अंमलात आणला. दुष्काळात महसूल माफ केला. पिकलेच नाही तर शेतकरी देणार कुठून, हे समजून घेऊन शिवाजीराजा वागला. उलट दुष्काळात शेतकऱ्याला मदत केली जाई. वतनदारांच्या व्यवहारांचे वर्णन पहा. म्हणजे याच्या आधी शिवाजीराजांच्या काळामध्ये कसं वर्तन करायचे लोक. अशी पुरातन वहिवाट होती की महालगे, महालकी, गावगन्ना, देशमुख, देशपांडे, देसाई, पाटील, कुलकर्णी, खोत, मिरासदार, जमीनदार वगैरे असत. त्यांच्या ताब्यात महाल गाव असून रयतेकडून जमिनीचा वसूल त्यांनी करावा असे असे. हे आपल्याला माहिती आहे की हे रयतेकडून वसूल करत असत पाटील, देशमुख, कुलकर्णी. सरकारी अधिकारी रयतेकडून प्रत्यक्ष वसूल करून घेत नसत. त्याची सर्व जबाबदारी देशमुख वगैरे जमीनदारांकडे असे. त्यामुळे सर्व रयत मिरासदारांच्या ताब्यात असे. त्याला वाटेल तसा तो रयतेकडून वसूल चोपून घेत असत. एखाद्या गावचे सरकारी देणे 200 किंवा 300 रुपये असेल तर ते गावचे हे मिरासदार रयतेकडून 2000 किंवा 3000 रुपये वसूल उकळीत असत.
अशा तऱ्हेने आपला तळीराम गार करण्यासाठी रयतेस हाकनाक त्रास देत. सरकारासही फसवीत. ते आपल्या वस्तीच्या गावात हुंडे, वाडे, कोट वगैरे बांधून शिपाई, प्यादे व बंदूक, तलवारी बाळगून बळावत असत. त्यांचा हा बेकायदेशीर कारभार सरकारी अधिकाऱ्यांच्या कानी गेला म्हणजे ते त्यांच्याकडे सरकारी देणे अधिक मागत. परंतु त्यास कित्येक देशमुख वगैरे प्रबळ जमीनदार दाद देत नसत. प्रसंग पडल्यास त्यांच्याशी भांडावयासही तयार होत. अशा व्यवस्थेमुळे जिकडे तिकडे पुंड पाळेगारांचे सुळसुळाट झालेला होता. अशा अवस्थेतील शेती वसुलावर शिवाजीने नियंत्रण आणले. आणि आता हे वर्णन पहा. स्वराज्यातील एकंदर जमिनीची मोजणी करून ती लागवड करणाऱ्यांच्या नावे करून तिची नोंद महालकऱ्याच्या दप्तरी असे. जमीन मापण्यासाठी काठी केली असे. ती 5 हात 5 मुठी लांब असे. एका हाताची लांबी 14 तसू असून काठीची लांबी 82 तसू असे. 20 काठ्यांचा 1 बिघा व 120 बिघ्यांचा 1 चावर असे मोजणीचे प्रमाण धरिले असे. प्रत्येक बिघ्यास किती पीक व्हावे हे उभ्या पिकाची पाहणी करून ठरवीत असत. ह्या उत्पन्नाच्या 5 तक्षिमा करून 3 तक्षिमा लागवड करणाऱ्या शेतकऱ्याने भोगाव्या व 2 तक्षिमा सरकारला द्याव्या. 5 भाग करत असत, त्यातले 3 भाग हे शेतकऱ्याला असावे, जास्त भाग म्हणजे, आणि 2 सरकारला. असा करार आहे. हे सरकार देणे शेतकऱ्याने धान्याच्या किंवा नगदीच्या रूपाने द्यावे असे असे. अवर्षणादी संकटसमयी शेतकऱ्यांना सढळ हाताने तगाई देत. ही तगाईची रक्कम त्यांनी 4 व 5 वर्षांच्या हप्त्याने फेडावी असे. लागवडीस न आलेल्या जमिनी नव्या रयतेस द्यावयाच्या झाल्या म्हणजे तिच्यापाशी गुरेढोरे नसल्यास तिला ती सरकारातून द्यावी. ज्यांच्याकडे गुरेढोरे नाही त्यांना सरकारने द्यावी. तिला बीजास दाणा द्यावा. पीक होईपर्यंत निर्वाहासाठी धान्य पैसा द्यावा. 2-4 वर्षांनी हा ऐवज उजवून घ्यावा. ह्याप्रमाणे रयतेत कोल देऊन जमिनी इस्ताव्या दिल्या व बहुतेक सुपीक जमीन लागवडीखाली आणली. इस्ताव्याने दिल्या जमिनी. उत्पन्नाचा आजमास पाहून रयतेवर कर बसवावा. जुलूम असा कोणावर करू नये. I repeat, जुलूम असा कुणावर करू नये अशी अधिकाऱ्यांस सक्त ताकीद असे, सक्त ताकीद असे. वतनदार व जमीनदारांची अव्यवस्था महाराजांनी पार मोडून टाकली. रयतेकडून वसुलीची कामगिरी करण्यासाठी सर्वत्र अधिकारी नेमून दिले. पूर्वीच्या जमीनदारांनी व मिरासदारांनी रयतेला कोणत्याही बाबतीत काडी इतका त्रास देऊ नये.
कोणत्याही बाबतीत काडी इतका त्रास देऊ नये. त्यास पूर्वीच्या अंमलात जितके मिळत असत त्यांचे प्रमाण ठरवून त्यास ते सरकारी कामगारांकडून प्रतिवर्षी मिळत जावे. त्यांनी ते प्रत्यक्ष रयतेकडून वसूल करू नये असे ठरवले. हा जो सरकारी उत्पन्नाचा ठराव अंश त्यांना कोणतीही जोखीम शिरी न बसता मिळत असे. त्यास सरकारातून प्रतिवर्षी मंजुरी मिळवावी लागे. त्यामुळे त्यांच्या वर्तनावर पुरा दबाव बसून रयत त्यांच्या कचाट्यातून साफ सुटली. सुखी स्वतंत्र झाली शिवरायांच्या काळात. रयतेस गुलाम करणाऱ्या ह्या देशमुख देशपांडे ग्रामाधिकाऱ्यांचे वाडे हुडे कोट पाडून महाराजांनी जमीनदोस्त केले, लक्षात घ्या. व त्यांनी इतप्पर असले धंदे करू नये, इतर रयतेसारखी साधी घरे बांधून राहावी असा हुकूम सोडला. फार महत्त्वाचा आहे. साधी घरे बांधून राहावे असा हुकूम सोडला. शेतकऱ्यांची व त्यांच्या शेतीची अशी काळजी वाहणाऱ्या राजासंबंधी रयतेला मग प्रेम का नाही वाटणार? शिवाजीचे कार्य टिकले पाहिजे व वाढले पाहिजे असे का नाही वाटणार? अशा शेतकरी रयतेचा कोवळा पोरगा मग खबरदार जर वगैरे का नाही म्हणणार? रयत राजाशी कशी वागते हे राजा रयतेशी कसा वागतो यावरून ठरते. राजा रयतेची एक पट काळजी करू लागला तर रयत राजाची दसपट काळजी करते. राज्य ही आपली खाजगी मिळकत नसून जनतेची अमानत आहे अशा भावनेने राज्यकर्ते वागू लागले तर जनता राज्य आपले आहे असे मानते. आणि त्याच्या उलट जनता बिनता कुछ नाही, राज्य ही आमची बापजात्यांची मिळालेली खाजगी दौलत आहे अशा भावनेने राज्यकर्ते वागू लागले म्हणजे जनता अशा राज्यकर्त्यांना उलथून टाकते. असा जगाचा इतिहास आहे. तर हे होतं शिवराय आणि त्यांच्या मनात असलेली जनतेची कणव. दोन तीन गोष्टी आपल्याला कळलं की देशमुख देशपांडे पाटील ह्यांना सांगितलं की तुम्ही वाडे बिडे काय बांधायचे नाही, रयतेसारखी साधी घरं बांधायची. जनतेच्या रयतेच्या भाजीच्या देठाला पण हात लागू नये असाही त्यांचा दंडक होता, हे आपण आधीच्या व्हिडिओत पाहिलं आहे. त्यांनी शेतसारा ठरवून दिला, दुष्काळ पडला तर तो माफ केला, तगाई ठरवून दिली, या सगळ्या गोष्टी.
त्यामुळे आपल्याला कळतं की ह्या आपल्या राजाची सेन्सिटिव्हिटी किती वरच्या दर्जाची होती. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत Shivaji Maharaj as a human being म्हणून कसे होते, काय त्यांच्या इमोशन्स होत्या, हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे असं मला वाटतं, म्हणून हा video. Thank you so much. या पुस्तकाचे प्रकाशक आहेत लोकवाङ्मय गृह. पुस्तक जमल्यास नक्की घ्या. 40 रुपयाचं पुस्तक आहे हे आत्ता.